बघा, एका स्पर्धा परीक्षेत अचूक उत्तराला दोन गुण मिळतात, परंतु प्रत्येक चुकीच्या उत्तरामागे एक गुण कमी होतो. तेजस्वीने शंभर पैकी ऐंशी प्रश्न सोडवले तेव्हा तिला एकशे बेचाळीस गुण मिळाले. तर तिने एकूण किती प्रश्न बरोबर सोडवले असा प्रश्न. लक्ष द्या, बरोबर प्रश्न, चुकीचे प्रश्न, अचूक नेम, चुकीचे नेम ह्या माझ्या प्लेलिस्ट अवश्य बघा लेकरांनो. प्रश्न सोडवायचा कसा सर? इथं बरोबर प्रश्न आणि इथं चुकीचे प्रश्न असे दोन शब्द लिहा. आता उदाहरणार्थ तिने बरोबर सोडलेल्या प्रश्नांची संख्या एक्स, तर चुकीच्या सोडल्या प्रश्नांची संख्या वाय. तेजस्वीने एकूण परीक्षेत ऐंशी प्रश्न सोडवले म्हणून समोर बराबर ऐंशी का? तर हे समीकरण आहे प्रश्न संख्येचं. आता गुणांचं समीकरण तयार करायचं करत असताना प्रश्नातील ह्या वाक्यांचा आधार. परीक्षेत अचूक उत्तराला दोन गुण मिळतात म्हणून इथं गुणीला दोन, अर्थात जो प्रश्न बरोबर सोडवला तो प्रश्न अचूक आणि अचूक उत्तराला दोन गुण म्हणून गुणीला दोन. पुढं तर प्रत्येक चुकीच्या उत्तरामागे एक गुण कमी होतो म्हणून इथं लेकरांनो एक गुण कमी होतो म्हणून इथं वजा एक गुणीला स्वरूपात आणि हा या दोन पदांचा गुणाकार दोन गुणीला एक्स, दोन एक्स इथं अधिक गुणीला वजा वजा आणि एक गुणीला वाय, नुसते वाय लिहा. ओके, एक वाय म्हणजेच वाय. समोर तिला परीक्षेत मिळालेले गुण किती हो? एकशे बेचाळीस. गुणांचं समीकरण दोन तयार झालं. आता काय करायचं? समीकरण लक्ष द्या लेकरांनो, समीकरण एक व समीकरण दोन यांची बेरीज करा. समीकरण एक इथं मांडा. एक्स अधिक वाय बराबर ऐंशी समीकरण एक. पुढं दोन एक्स वजा वाय बराबर एकशे बेचाळीस समीकरण दोन. यांची बेरीज करा. दोन एक्स आणि एक्स तीन एक्स, इथं अधिक वाय वजा वाय, एक संख्या अधिक एक संख्या वजा, तेव्हा दोन्ही संख्यांचा लोप, मात्र संख्या सारख्या असावेत, पद सारखे असावे. आता ही समोरील बेरीज अर्थात दोन आठ आणि चार बाराशे दोन हातचा आला एक आणि एक दोन, दोनशे बावीस. आता एक्सला एकटं करा, दोनशे बावीस कडे जाताना तीन भागीला स्वरूपात दाखवा. एक्स बराबर तीन सात एकवीस, उरला एक झाले बारा आणि तीन चूक बारा. एक्स म्हणजे काय आलं चौऱ्याहत्तर. याचा अर्थ एक्स हे चलपद बरोबर प्रश्नांसाठी आपण वापरलं होतं. उत्तर मिळालं लेकरांनो, लक्ष द्या. प्रश्नाचं उत्तर असं, तेजस्वीने तेजस्वीने परीक्षेत एकूण चौऱ्याहत्तर प्रश्न बरोबर सोडवले. ओके, हे या प्रश्नाचं उत्तर आहे. पर्याय क्रमांक बी मध्ये दर्शवलेला. ओके, बरोबर प्रश्न, चुकीचे प्रश्न, अचूक नेम, चुकीचे नेम ह्या माझ्या प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विचारल्या संभाव्य अशा अनेक प्रश्नांचा सराव तुम्हास करता येईल. काही आव्हानात्मक प्रश्न असतील तर ह्या माझ्या नंबरवर अवश्य पाठवा, त्या प्रश्नांचं निरसन तात्काळ केलं जाईल. ओके.